राज्यातील अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून केंद्र आणि राज्य शासनाने अनेक योजना आणि सवलती सुरू केल्या, परंतु स्थानिक अधिकाऱ्यांच्या बोगस कारभारामुळे अपंग हे योजना आणि सवलतींपासून वंचित राहत आहे. त्यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शेख अनीस पत्रकार यांच्या नेतृत्वात आणि आनंद पाटील महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये अपंग कल्याण आयुक्त कार्यालय pune यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले.
हमारी मांगे पूरी करो. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? अरे हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अपंग जनता दल संघटनेचा.
परंतु अपंग आयुक्त आणि उपायुक्त यांनी या आंदोलनाचा धसका घेऊन कार्यालयातून ते गायब झाले. यामुळे अपंग बांधवांनी आंदोलन तीव्र केले. अखेर अपंग कल्याण सहाय्यक आयुक्त शेळके आणि निरीक्षक प्रशांत गायकवाडसह आंदोलनकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांची बाहेर येऊन भेट घेतली आणि कार्यालयात बोलावून जीवनावश्यक मागण्यांवर सविस्तर 1 तास चर्चा केली. तसेच लवकरात लवकर मागण्या राज्य शासनाकडे पाठवल्या जाण्याचेही त्यांनी सांगितले. त्यांच्या या आश्वासनामुळे आंदोलनकर्ते अपंग बांधव शांत झाले. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य संपर्क प्रमुख जाकीर शेख, कुसुम सुकासे, राजीक शाह, अखिल शेख, मयूर पाटील, रमेश मोहिते, भाऊसाहेब दशपुते, कलीम शेख, पुष्पा नाईक, अनिश शेठ, रीना पाटील, लक्ष्मण वाघे, राजू चव्हाण, सलीम शेख, कुमार जाधव, मयूर मेश्राम, दीपक जाधव, कुणाल झालटे, शंकर लढे, राहुल वानखडे, करामत शाह आणि तसेच महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.